अनधिकृत पब बारवरील अचानक कारवाई थंड. कारवाईची संख्या 7 दिवसांमध्ये थेट 40 वरून 2 वर. कल्याणी नगर अपघातानंतर एक्साईज विभागाने शहरात 3-4 दिवस जोरात मोहीम राबवून 50 पेक्षा अधिक पब बारवर कारवाई केली. पुणे महापालिकेकडून देखील रूफटॉप हॉटेलवर कारवाईचे नाटक केले गेले. एक्साईज विभागाला कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते. असे असताना अचानक ही मोहीम थंड झाल्याने पुन्हा एकदा पुणेकरांकडून प्रशासनावर संशय व्यक्त केला जात आहे. शहरात 19 मे रोजी अपघात झाल्यानंतर ज्या वेगाने जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर एक्साईजने कारवाईचा धडाका लावला होता, तो कारवाईचा वेग मात्र गेल्या 2 दिवसांपासून कमालीचा थंडावला आहे. अपघात झाल्यानंतर 22 मे रोजी शहरात तब्बल 40 ठिकाणी कारवाई केली होती. मात्र आता तोच आकडा 30 मे पर्यंत फक्त 2 वर येऊन पोहोचला आहे. कारवाई सुरू केल्यापासून 22 ते 29 मे या कालावधीत एकूण 77 प्रकरणांमध्ये कारवाई झाली. मात्र हा कारवाईचा धडाका पहिल्या 2 दिवसांच्या तुलनेत 7व्या दिवसांपर्यंत पूर्णतः थंडावला आहे. त्यामुळे ही कारवाई अचानक का थंडावली अशी चर्चा पुणेकरांमध्ये सुरू आहे. पुणे महापालिकेच्या बांधकाम विभागाने गेल्या 6 दिवसांमध्ये 77 अनधिकृत पब बारवर कारवाई केली. यात 1,07,299 चौरस फुटाचे बांधकाम पाडले. त्यानंतरही पुणे शहरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत रूफटॉप हॉटेल, पब बार सुरू असल्याची चर्चा आहे. यापुढे कारवाई चालू राहणार की नाही याकडे पुणेकरांचे लक्ष आहे. शहरात सुरू असलेल्या अनधिकृत पब बारमुळे सर्वाधिक त्रास निष्पाप नागरिकांना होत असतानाही प्रशासनाचा बेजबाबदारपणा संतापात भर टाकणारा आहे. कारवाईचा वेग पहिल्या 2 दिवसांच्या तुलनेत आता पूर्णतः थंडावला आहे.